पुरस्कार जातोय विलासला. स्वप्नील जाधव यांच्या हस्ते हा किताब दिला जाईल मॅन ऑफ the मॅचचा. विलास पुढे या, या इथे पुढे. Vilas Jadhav, S G C C Sondari. दोन प्लेअर पाहिजे का आयोजक? त्यांना दोन खेळाडू द्या. स्वप्नील जाधव या. मेडलनी गौरवण्यात येते विलास जाधव यांना. मॅन ऑफ the match या सामन्याचे ठरतायत. पुढील सामन्यासाठी शुभेच्छा असतील आणि आभार असतील स्वप्नील याचे. टॉस कुरोशी बॅटिंग घेतले. KUROSHI BRAHMASTRA बॅट्समन गणेश शिंदे आणि सुनील शिंदे, सुनील शिंदे आणि गणेश शिंदे. के एस के प्रतिष्ठान अंतर्गत पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा या स्पर्धेचं आयोजन केलंय श्री काय काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक या टीमने. श्री भैरवनाथ चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील ब गटातील अंतिम सामना असेल KUROSHI BRAHMASTRA VS SALOSHI. KUROSHI ब्रह्मास्त्रने नाणेफेकीचा कोल आपल्या बाजूने लावलाय. प्रथम बॅटिंग स्वीकारले, फलंदाजीसाठी ते मैदानामध्ये दाखल झालेत आणि क्षेत्ररक्षण करणारा संघ सालोशी संघ आपण पाहाल. ब गटातील शेवटचा सामना, थोडंसं स्पीडअप करायचं. चला लेगी लेग अंपायर पाठवा एक. स्वप्नील, लेग अंपायर कोणाला तरी पाठवा. प्रवीण शिंदे, आपणाला विनंती असेल की लेग अंपायर म्हणून आपण काम पाहायचं आहे, थोडंसं सहकार्य करा. गणेश किंवा प्रवीण कोणी पण या. एक मॅच एक इनिंग करा, नंतर तुम्हाला ॲडजस्ट करतो.
चला लवकर, लेग अंपायर म्हणून आपण थोडंसं सहकार्य करायचं आहे पंचांना. आजच्या दिवसामध्ये प्रसाद राधा राजाध्यक्ष आणि शिशिर बर्वे हे दोन पंच आजच्या दिवसामध्ये चांगलं काम पाहतायत. सालोशी संघ बाराव्या खेळाडू पाठवायचा आहे. बॉलर नेम
हा हा ए अरे ले
नवनीत नवनीत
कुठे गेलाय? नाही जात कोण.
नवनीत चव्हाण नवनीत चव्हाण एक दर्जेदार खेळाडू के एस के मधील पंच.
ए जा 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 उभा राहा.
एकच मिनिट, कोण गेले? जावा लवकर प्लीज. स्वप्नील येत आहेत. सुनील शिंदे सिक्सर किंग, स्फोटक फलंदाज, जरा थांबा. त्याच्या विरोधात असेल नवनीत चव्हाण, हा देखील नावाजलेला खेळाडू. के एस के क्रीडा प्रतिष्ठानमध्ये मोठी लढत पाहायला मिळेल आपल्याला. साखळी सामना आहे, मात्र लढत ही मोठी असणार आहे. KUROSHI BRAHMASTRA सुनील शिंदे एकीकडे, दुसरीकडे नवनीत चव्हाण असेल, गणेश शिंदे असेल, सुशांत शिंदे असेल, अनिल शिंदे असेल. तुम्ही या सामन्यामध्ये पाहाल. नवनीत चव्हाण निघतोय सुनील याच्यासाठी जोरदार अपील केलं जातंय. बॅटची कड आणि सुनील शिंदे गोल्डन डकचा शिकार होतोय. बॅटची वरची कडा घेतली जाते आणि बाद होतोय सुनील शिंदे. हा मोठा हादरा असेल कुरोशी संघासाठी. नवनीत चव्हाणने काय सुरुवात केले पहा, आपली कामगिरी इथे चोख बदवा बजावत असताना. रुमाल तुझा की माझा? तुझा आहे ना? नवीन बॅटर येतोय मैदानाच्या आतमध्ये, आमच्या गावचा लेजंड क्रिकेटर कर्णधार अनिल शिंदे. अनिलला उभं राहावं लागेल. यावेळी बॅक टू बॅक विकेटचं पतन होत आहे. अनिल सुद्धा आल्या पावली माघारी परततोय. You miss I hit definitely furniture दिसतोय, यष्ट्या पाकवल्या जात आहेत. अनिल शिंदे देखील फारसं काही करू शकला नाही आपल्या संघासाठी. नवनीत चव्हाण ही विकेट तुम्हाला काय देऊन जाऊ शकते, गोलंदाजीला तुम्हाला काय साथ देऊ शकते हे दाखवून देताना Navneet Chavan back to back आघाडीची फलन अजय येतोय.
सुनील शिंदेला परतवलंय. अनिल शिंदे दोघेही बंधू डगआउटमध्ये विश्रांती घेताना कुठेतरी वाटलं होतं मोठी लढत होईल, बिग फाईट पाहायला मिळेल, चौकार षटकारांची आताशबाजी अनिल आणि सुनीलच्या बॅटमधून पाहायला मिळेल. नवनीत चव्हाण आपटबार केलाय, मात्र पुन्हा निघतोय नवनीत चव्हाण. यावेळी वाईटचा इशारा येतोय पंचांचा, डाव्या यष्टीच्या बाहेर जातोय चेंडू आणि पुन्हा एकदा वाईटचा इशारा. लगातारचा हा तिसरा, पुन्हा एकदा वाईटचा इशारा. पहिले दोन चेंडू चांगले टाकले होते नवनीत चव्हाणने, तदनंतर माहित वाईटचा इथे रतीब टाकला जातोय. का तुम्ही लेंथ बिघडवता हे समजत नाही. लगातारच्या दोन चेंडूवरती महत्त्वपूर्ण बळी टिपले होते, तदनंतर काहीच फलंदाजी इथे निराशाजनक पाहायला मिळते. हलक्या हाताने खेळून काढलाय अजयने. अजय आणि गणेश ही देखील चांगली जोडी आहे कुरोशी संघाच्या दृष्टीने पाहिलं गेलं तर दोन्ही चांगले बॅटर आहेत. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला, ऑफ साईडला चेंडू येतोय, मात्र क्षेत्ररक्षक आहे. बॅट थोडीशी फिरली मला वाटतं. डायरेक्ट हा चेंडू होता, बीमरचा चेंडू डायरेक्ट होता. एक धाव मिळते, एका धावेबरोबर धावफलक जाऊन पोचतोय पाच या आकड्यावरती. नवनीत चव्हाण आणि मध्यंतरी मला वाटतं खराब गोलंदाजी केली. सुरुवातीला चांगले चेंडू हाताळल्यानंतर यावेळी फटका चांगला खेळलाय गणेशनी, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, मात्र झेल धरणीला दान दिला जातोय. गणेशला जीवदान मिळतंय आणि याचा फायदा गणेश उठवेल का? गणेशकडे ती कॅपॅसिटी आहे, ॲबिलिटी आहे, त्याच्याकडे मोठे स्ट्रोक खेळण्याची क्षमता आहे. नवनीत चव्हाण, पावसाचं आगमन झालंय आणि याचबरोबर वाईटचा इशारा येतोय.
वरुण राजाने इथे आपली हजेरी लावले. पावसाचं आगमन झालंय. इथून पुढे थोडासा खेळ खेळाचं चित्र बदलेल. यावेळी फटका खेळलाय, मात्र त्या फटक्यामध्ये फारशी ताकद नाही, जान नाही. एकच धाव मिळेल. एका धावेबरोबर इथे षटक क्रमांक एक कंप्लीट होत आहे. एका धावेने धावफलक जाऊन पोचेल आठ या आकड्यावरती. नवनीत चव्हाणचं एक जबरदस्त षटक. पहिल्या चेंडूवरती सुनीलला बाद केला, त्यानंतर अनिलाला अनिलला देखील पहिल्या चेंडूवरती गारद केला, पूर्णपणे बॅकफुटला टाकलाय कुरोशी संघाला. मात्र कुरोशी संघाकडे अजूनही चांगली फलंदाजी आहे. गणेश शिंदे आहे, त्याला जास्तीत जास्त स्ट्राईक मिळणं गरजेचं आहे. आठ धावा धावफलकावर लागतायत. बॉलर नेम सांगा. सालोशी संघ, बॉलरचं नाव शिवाजी. शिवाजी चव्हाण गोलंदाजी मार्कवर येतोय. निर्धाव चेंडू टाकला जातोय. सतीश चव्हाण, नवनीत चव्हाण, शिवाजी चव्हाण असे चांगले खेळाडू या टीममध्ये आपण पाहाल. दरम्यान खेळून काढलाय, मात्र एकच धाव मिळेल. अजयला मोठे फटके इथे मारावे लागतील आपल्या संघासाठी. मात्र एक चांगली बा बाब आहे ती म्हणजे गणेश स्ट्राईकवरती आलाय. शिवाजी चव्हाण यावेळी फटका खेळला आहे, ड्राईव्ह केला आहे, लेग साईडला खेळून काढलाय, मात्र एकच धाव मिळेल. पायावरती गिरकी घेऊन हा फटका खेळला होता नटराज स्टाईलने, मात्र धाव मिळेल ती एक. पुन्हा निघतोय शिवाजी चव्हाण. यावेळी काय शेवटपर्यंत नजर ठेवले चेंडूवरती, एक धाव पूर्ण केले. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जाईल का आणि कोण बाद होईल? गणेश बाद होतोय. थोडीशी घाई केली, ताळमेळ नाही. हा दबाव असतो क्रिकेटवरती मध्ये. हा दबाव तुम्ही जर झेलला तर तुम्ही चांगलं क्रिकेट खेळू शकता. दबावावर जर घेतला तर तुम्हाला कुठेतरी बॅकफुटवरती जावं लागतं. सिद्धेश नवीन बॅटर येतोय. यावेळी ड्राईव्ह केलाय अजयने, स्ट्रेट ड्राईव्ह चेंडू खेळून काढला आणि एकच धाव मिळेल. सिद्धेश, सिद्धेश, जी छोटी मुलं मुलं आहेत त्यांनी बाहेर यायचं आहे. या छोटे मुलं मैदानाच्या बाहेर या. चला बाहेर या, बाहेर या तुम्हीच.
या षटकामध्ये धावा आल्यात मात्र चार. बॉलरचं नाव सांगा. विवेक. अजय मला वाटतं पहिल्यापासून आलाय आणि त्याला या वेळ षटकामध्ये काहीतरी करावं लागेल. वाईटचा इशारा येतोय. दरम्यान सहा चेंडू असतील, सहा चेंडूमध्ये तुम्ही जास्तीत जास्त धावा खेचून आणायच्या आहेत. यावेळी ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे, मात्र सीमारेषा भेदेल का? Yes, that's a huge six. षटकार येतोय अजय याच्या बॅटमधून. बराच काळ त्याने विकेटवरती काढलाय आणि त्याला जवळजवळ खेळाचे आता पूर्णपणे बॉल चेंडू दिसायला लागलेत. खेळाचे सूत्र त्याच्या खांद्यावरती आहे, त्याची जाणीव अजयला आहे आणि चांगला फटका खेळून काढलाय. काऊ कॉर्नरच्या क्षेत्रामध्ये भिरकावून दिला चेंडू द्या. एकोणीस धावा धावफलकावर लागतात. इथून पुढे अजूनही दहा बारा धावा आल्या तर फायटिंग स्कोर होऊ शकतो. ओ हो हो हो, चांगला चेंडू आहे, मात्र धाव नाही. डॉट चेंडू येतोय. विवेक गोलंदाजी मार्कवर. अजयला एक दोन बाउंड्र्या घ्याव्याच लागतील या षटकामध्ये. चांगला स्कोर उभा करायचा असेल तर. यावेळी खराब चेंडू आणि पंचांचा वाईटचा इशारा येतोय. खूपच मागे टाकला होता चेंडू, हा शॉर्ट पिच चेंडू होता. वन बाउन्सचा इशारा देखील येईल. एका धावेने संघाच्या खात्यामध्ये भर पडेल. अजय यावेळी फटका फसलाय, मात्र चेंडू जातोय डीप स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये. किती धावा मिळतील आणि डिक्लरच्या रूपाने एकच धाव.
एका धावेने फारसा काही फरक पडणार नाही. तुम्हाला उर्वरित चेंडूंवरती चौकार षटकार खेचावाच लागेल. तुमच्याकडे देखील चांगले गोलंदाज आहेत आणि त्या गोलंदाजांसाठी जर धावा तुम्हाला ठेवायच्या असतील तर या मैदानावरती चौकार षटकार खेचावे लागतील. रामतनू मैदान तुर्भेगाव. पुन्हा एकदा शॉर्ट पिचचा मारा केला जातोय. वारंवार सुरेख चेंडू हाताळला. बॉडी बॉडी लेंथ गोलंदाजी होते. एकवीस धावा धावफलकावर. अजूनही षटकातील काही चेंडू शिल्लक. नौकी आपल्या नावाला साजेशी खेळी करावी लागेल अजयला. इथे मात्र खराब चेंडू, एका अवांतर धावेची भर. बावीस धावा धावफलकावर लागतायत. अजूनही दोन चेंडू शिल्लक. षटकातील दोन चेंडूंवरती जर बाउंड्री आली तर धावफलक इथे चांगला तुम्हाला पाहायला मिळेल. स्ट्राईक इथे साईड बदलले. ओ हो हो, पुन्हा पुन्हा त्या क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न अजयचा. बॅटची कड घेतली जाते. निर्धाव चेंडू येतोय. धावसंख्या जैसे थे अतिशय कमी नीचांकी धावसंख्या असेल या दिवसामध्ये. तेवीस धावा लागलेला पाहिल्यात आपण आज. अठ्ठावीस धावा, तदनंतर आता बावीस धावा आता पाहतोय आपण. यावेळी फटका खेळून काढलाय, मात्र डिक्लरच्या रूपाने एकच धाव मिळेल. पुन्हा एकदा तेवीस हा आकडा आपण आजच्या दिवसामध्ये पाहतोय. आधीच्या देखील एका टीमने तेवीस धावा धावफलकावर लावल्या होत्या. चोवीस मला वाटतं लाखोडच्या विरोधात ती टीम होती. चोवीस धावांचं आव्हान असेल. चला कुरोशी संघ संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या. त्याच्यानंतर तर कोणाचा सामना असेल? लाखोड आणि चला लाखोड संघ आणि सोंदरी संघ नाणेफेकीच्या गोलसाठी या. S G C C Sondari आणि लाखवड संघ या नाणेफेकीच्या गोलसाठी.
नाही, लाखवड नसेल. मला वाटतं हे यांच्यात जिंकल ती विनिंग टीम आणि ही.
अच्छा, विनिंग टीम आहे का? Sorry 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 winning team असेल. लाखवड पुढे गेला ना का? अच्छा अच्छा अच्छा, सेमीला गेला. या टीममध्ये जो जिंकल तो S G C C Sondari संघाबरोबर खेळेल. चेंडू द्या दोन.
Pradeep Chorge paddy K S K सचिव यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती या. आपलं आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे जितेंद्र मोरे के एस के प्रतिष्ठानचे सन्माननीय खजिनदार जितेंद्र मोरे यांना देखील विनंती असेल की व्यासपीठावरती या. आपलं देखील मनापासून स्वागत असेल. सचिन कदम यांचं देखील स्वागत आहे. चला वेळ लावू नका. कुरोशी संघ, सालोशी संघ आपले बॅटर पाठवायचे आहेत. S G C C Sondari कुठेही जाऊ नका. यानंतर आपला सामना असेल. यानंतर सतीश मोरे यांना आमंत्रित करतोय, आपण यापुढील समालोचन करावं. धन्यवाद.
उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करून आज श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक यांच्या वतीनं या ठिकाणी भैरवनाथ चषक दोन हजार पंचवीस या ठिकाणी आयोजन होत आहे. आणि आता चालू असलेला सामना KUROSHI BRAHMASTRA VS SALOSHI. सामना लवकरात लवकर आपण सुरू करायचा आहे. अनिल शिंदे यांना विनंती आहे की आपण वेळ वाया घालवू नका. चालू असलेला सामना कुरोशी वर्सेस सालोशी, दोन्ही संघातील सर्व खेळाडू या ठिकाणी आपलं योगदान आपल्या संघासाठी या ठिकाणी काय देत आहे ते आपल्याला पाहता येईल. कोणी वाद करायचा नाहीये. कुरोशी संघाचे खेळाडू सुनील शिंदे यांना विनंती आहे की आपण मैदानाच्या मध्येच थांबायचं आहे, मैदानाच्या बाहेर येऊ नका. पंचांना विनंती आहे की आपण सामना सुरू करायचा आहे. अतिशय अनुभवी असा हा कुरोशी संघाचा खेळाडू अनिल शिंदे पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि उंच असा तटवलेला चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. अतिशय आक्रमक अशी सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळते ती सालोशी संघाकडून.
काय फटका मारलाय. अनिल शिंदे यांचं खणखणीत असं स्वागत केलेलं आहे ते सालोशी संघाच्या फलंदाजाने. शिवाजी चव्हाण, माफ करा सतीश चव्हाण आणि नॉन स्ट्राईकला आहे तो नवनीत. सालोशी संघाकडून हे दोन्ही खेळाडू मैदानामध्ये. पुन्हा असा तटवला आहे, पाहूया काय होतोय. गगनाला भिडतोय चेंडू, जातोय सीमारेषेच्या बाहेर, षटकार. लगातार दोन चेंडूवरती दोन खणखणीत असे षटकार ठोकून स्वागत केलेलं आहे ते कुरोशी संघाचा गोलंदाज अनिल शिंदे. अतिशय नावाजलेला हा खेळाडू आहे, परंतु या ठिकाणी आपली चमक दाखवण्यासाठी थोडी कमतरता या ठिकाणी भासते. पुढचा चेंडू, चेंडू जातोय, पंचांचा निर्णय येतोय तो वाईटचा इशारा. दोन्ही बंधू सुनील शिंदे आणि अनिल शिंदे या ठिकाणी मैदानामध्ये. यॉर्कर चेंडू होता, परंतु झेल होतोय की नाही पाहता येईल आणि मला वाटतंय गचाळ असं क्षेत्ररक्षण. पुन्हा जातोय चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चौकार. अतिशय आक्रमक असा हा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय तो सालोशी संघाकडून. अनिल यांना काही लय सापडत नाहीये. पाहूया पुढचा चेंडू अनिल याचा. पुन्हा एक लेगच्या दिशेने तटवलाय. वनडीच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळते सालोशी संघाला. पहिल्या षटकातील काही चेंडू बाकी. जबरदस्त हल्ला चढवतोय तो हा सालोशी संघाचा हा स्ट्रायकर खेळाडू सतीश चव्हाण. पुन्हा आक्रमक असा फटका, पाहूया काय होतोय. सरळच्या दिशेने जातोय चेंडू सीमारेषेच्या बाहेर. मला वाटतं या षटकातील हा तिसरा षटकार खेचलाय आणि पहिल्या षटकाअखेर स्कोर एक मिनिट. या ठिकाणी सालोशी संघ हा जिंकलेला आहे. पहिल्या षटकाअखेर सालोशी संघाने अतिशय आक्रमकरित्या हल्ला चढवलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. अनिल शिंदे यांच्या पहिल्या षटकामध्ये सालोशी संघाच्या स्ट्रायकर खेळाडू सतीश याने खणखणीत चौकार षटकारांची बरसात करून या ठिकाणी आपल्या संघाला पहिल्या षटकामध्ये विजयी पथावरती नेलेला आहे. यानंतर एस जी सी सोंदरी.